छत्रपती शाहू महाराजांचा राज्याभिषेक सातारा स्वाभिमान दिन किल्ले अजिंक्यताऱ्यावरील राजसदरेवर अभूतपूर्व उत्साहात साजरा करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेला अभिवादन करून राज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. सकाळच्या थंड हवेमध्ये ढोल ताशांच्या गजरात शिवभक्तांनी अजिंक्यतारा किल्ल्यावरील छत्रपती शाहू महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या राजसदरेला वंदन करून जय भवानी जय शिवाजीचा जयघोष करत स्वाभिमान दिवस विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा केला. शिवराज्याभिषेक दिन उत्सव समितीच्या वतीने आयोजित या कार्यक्रमाला शाहू महाराजांच्या पालखीला सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, लोकवृत्तचे संपादक सुजित आंबेकर, कन्हैयालाल राजपुरोहित, दीपक प्रभावळकर, शेखर मोरे पाटील, रवी पवार, सुदाम गायकवाड यांनी खांदा दिला. यावेळी छत्रपती शाहू महाराजांच्या पालखीची जय्यत मिरवणूक ढोलताशांच्या गजरात काढण्यात आली. छत्रपती शाहू महाराजांनी 12 जानेवारी 1708 रोजी येथील अजिंक्यतारा किल्ल्यावर स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. तो दिवस शिवराज्याभिषेक दिन उत्सव समितीच्या वतीने सातारा स्वाभिमान दिवस म्हणून साजरा केला जातो. या उपक्रमाचे यंदा 14वे वर्ष होते. छत्रपती शाहू महाराजांची पालखी अजिंक्यतारा किल्ल्यावरील महाद्वारापासून रत्नेश्वर मंदिर, मंगळाई मंदिर येथून थेट राजसदरेवर आणण्यात आली. गडावरील देवतांचे दर्शन घेऊन त्यांची पारंपरिक पद्धतीने पूजा करण्यात आली. या प्रसंगी लोकवृत्तचे संपादक सुजित आंबेकर यांनी आपल्या भाषणात सातारा नगरीचे नाव हे आता राजधानी सातारा व्हावे या संकल्पाला दुजोरा दिला. उपस्थित सातारकरांनी यांचे टाळ्या वाजवून स्वागत केले.
छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शाहु महाराज की. प्रथमतः गेले अनेक वर्ष, म्हणजे आजचं हे 14वं वर्ष आहे, छत्रपती शाहू महाराजांचा आज आपण स्वाभिमान दिवस साजरा करत आहोत. स्वामी विवेकानंद असतील, राजमाता जिजाऊ असतील, यांनाही आपण वंदन करतोय. आज मी काही फार बोलणार नाहीये, माझ्यापेक्षा अनेक वक्ते मंडळी इथं आहेत. आज 14वा स्वाभिमान दिवस आहे. दीपक, मला आवर्जून एक संकल्प आपल्या सर्व सातारकर नागरिकांसमोर मांडायचा आहे. आपण सर्वांना सांगतो की आम्ही राहतो कुठं तर साताऱ्यामध्ये. सातारा ही आमची राजधानी आहे, राजधानी सातारा म्हणतो. तर आजपर्यंत आपण नामकरण बघितलं गेलं वेगवेगळ्या शहराचं, जिल्ह्यांचं. त्याच्यामध्ये औरंगाबादचं नामकरण झालं छत्रपती संभाजीनगर.
उस्मानाबादचं नामकरण झालं धाराशिव, अलाहाबादचं प्रयागराज झालं, अशा अनेक अनेक शहरं जिल्हे आहेत. हा, भोर तालुक्याचं राजगड झालं. तर आज या निमित्तानं जर आपण सर्वांनी ठरवलं, प्रत्येकाने ठरवलं, तर आपली जी सातारा आपण ज्याला म्हणतो त्याला राजधानी सातारा जर सर्वांनी संबोधलं तर हे एक वेगळं वलय आपल्या संपूर्ण भारतभर निर्माण होईल. आपल्या महाराष्ट्राचं नाव लौकिक राहील, आहेच आपल्या सातारचं, पण याचं नामकरण साताराचं राजधानी सातारा व्हावं असा एक संकल्प आज छत्रपती शाहू महाराजांच्या स्वाभिमान दिवसाच्या निमित्ताने व्यक्त करतो. आपण सर्वजण याला साथ द्याल. आजच्या दिवसापासून आपण सुरुवात करूया. ती माझ्या माध्यमातून असेल, दीपकच्या माध्यमातून, इथं बसलेल्या सर्व मान्यवरांच्या माध्यमातून असेल, आपण ही सुरुवात करूया. हा एक भाग झाला. आणि मला दोन गोष्टी आवर्जून सांगायच्या आहेत. खरं तर असा कार्यक्रम करणं हे काही सोपं नाही. गेले 14 वर्ष सुदाम गायकवाड असतील, दीपक असेल, त्यांची सर्व टीम असेल, हे जे कार्य करते हे फार अलौकिक असं कार्य आहे. आपण ज्या भूमीत राहतो त्या भूमीचे शिल्पकार जे आहेत ते म्हणजे छत्रपती शाहू महाराज. आणि एक दुर्लक्षित राजा, खरोखर दुर्लक्षित राजाच म्हणेन की त्यांचं इतकं भव्य दिव्य काम होतं, ते काम समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यक्रमातनं उपक्रमाची केलेली सुरुवात ही फार मोठी आहे. त्यामुळे मी सर्वांना म्हणेन की दीपक आणि सुदाम गायकवाड आणि त्यांची सर्व टीम जी असेल त्यांच्यासाठी टाळ्या द्याव्यात. आणि मला इथं दोन शब्द बोलायची तुम्ही संधी दिली, माझा मान सन्मान केला. माझ्या माध्यमातून असेल, मी जिथं जिथं काम करतो, वृत्तवाहिन्यांना काम करतो, नक्कीच शाहू महाराजांच्या माध्यमातून जे ज्या त्यांचे विचार असतील ते नक्कीच समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम दीपक मी नक्कीच करेन. आपलं पुन्हा एकदा मी आभार मानतो आणि दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
छत्रपती शाहू महाराजांच्या पराक्रमाचा इतिहास अजय जाधवराव आणि डॉक्टर संदीप महिंद गुरुजी यांनी उलगडला. 2032 पर्यंत छत्रपती शाहू महाराजांची पालखी चांदीची करण्याचा संकल्प शिवराज्याभिषेक उत्सव समितीने केला आहे. हा संकल्प निश्चितच पूर्ण करू असा निर्धार समितीचे संस्थापक दीपक प्रभावळकर यांनी व्यक्त केला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बालाजी चॅरिटेबल ट्रस्टचे श्री राजेंद्र चोरगे, मनोज देशमुख, डॉक्टर संदीप महिंद गुरुजी, अजय जाधवराव यांची विशेष उपस्थिती होती. या प्रसंगी सातारा आणि परिसरातील अनेक धाडसी युवक युवती तसेच सामाजिक कार्यकर्त्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.
साताऱ्यात आज 14वा छत्रपती शाहू महाराज म्हणजे जे संभाजी महाराजांचे थोरले चिरंजीव आहेत त्यांचा स्वाभिमान दिवस साजरा होत आहे. या संपूर्ण स्वाभिमान दिवसाचे प्रणेते आणि मार्गदर्शक ज्यांना म्हणता येईल ते पत्रकार दीपक प्रभावळकर आपल्या समवेत आहेत. दीपकजी, मी स्वागत करतो. पहिलं काय सांगाल की हे कसं सुचलं, का सुचलं, याचं कारण काय?
छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास महाराष्ट्र गेली 350 वर्ष गातोय आणि इथून पुढच्या अनेक पिढ्या गात राहतील, हे अखंड राहील. पण छत्रपती शिवाजी महाराजांचे जे स्वराज्य होतं त्या स्वराज्याचं साम्राज्यात ज्यांनी रूपांतर केलं ते छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराजांचे नातू आणि संभाजी महाराजांचे सुपुत्र. त्यांचं जे कार्य आहे, त्यांचा जो इतिहास आहे तो कायमच लपत राहिला आहे. गेली 200 वर्ष हा इतिहास कधी पुढे आला नाही. ज्यांनी छत्रपती शाहू महाराजांनी साताऱ्याची निर्मिती केली, साताऱ्याचे ते संस्थापक आहेत आणि त्यांनी अखंड हिंदुस्थान म्हणजे हिंदुस्थानच्या इतिहासातला सगळ्यात मोठा राज्यविस्तार कधी झाला असेल तर तो शाहू महाराजांच्या काळात झाला आणि तो इतिहासच इथं लपला गेला होता. सातारा ही राजधानी जरी असली तरी महाराजांचं कुठेही अस्तित्व नव्हतं.
बरोबर.
मग हे अस्तित्व परत एकदा महाराष्ट्राला, हिंदुस्थानला शाहू महाराजांचा इतिहास कळावा यासाठी त्यांचा ते राजे कधी झाले, तर त्यांच्यावर राज्याभिषेक झाला त्यावेळेस ते म्हणजे त्याला मंचका या
राजे कधी झाले? म्हणजे आजचा जो दिवस आहे महत्वाचा, म्हणजे आज छत्रपती शाहु महाराजांचा राज्याभिषेक, मग त्याला स्वाभिमान दिवस म्हणायचं.
बरोबर. आज छत्रपती शाहू महाराजांवर राज्याभिषेक झाला, ते राजे झाले आणि सातारा राजधानी झाली.
बरोबर.
मग साताराचा स्थापना दिवस शोधला गेला. तो योगायोगानं राजमाता जिजाऊ जयंती आहे, आज विवेकानंद जयंती आहे आणि हाच तो दिवस आहे.
अच्छा. बरोबर.
तर सातारकरांनी हा दिवस तसा साजरा करावा.
बरोबर बरोबर.
तो सातारचा हा स्वाभिमान दिवस आहे.
अगदी म्हणजे हे जो छत्रपती शाहू महाराजांचं कार्य हे जबरदस्त मानले जायचं, परंतु इतिहासामध्ये फार काही नोंद घेतली नाही. मी काही एक दोन गोष्टी दीपकला विचारीन की ज्यांना असं म्हटलं जातं की छत्रपती शाहू महाराज यांनी हिंदवी स्वराज्याचे जे झेंडे ते अटकेपार रवले गेले, म्हणजे अटक ते कटक म्हणलं जातं, त्याच्याबद्दल थोडंसं सांगशील?
अटक हा पाकिस्तानमधला एक किल्ला आहे, अफगाणिस्तानच्या बॉर्डरवर आहे आणि त्या अटक किल्ल्याच्या पहिल्या तीरावर मराठी साम्राज्याचा झेंडा रोवला गेला.
बरोबर. बरोबर.
म्हणजे मराठी साम्राज्य हे पाकिस्तान अफगाणिस्तानपर्यंत होतं आणि तोच तो काळ आहे आणि हा काळ कायमच इतिहासामध्ये दुर्लक्षिला गेला.
बरोबर.
तो आणावा म्हणून आम्ही हे कार्य केलं. खरं तर ह्या 14 वर्षामध्ये काय केलं तर कार्यक्रम केला, पण हा कार्यक्रमाचा हळूहळू काय म्हणतो आपण उपक्रमामध्ये आम्ही रूपांतर करण्याचा प्रयत्न केला.
काय केलं?
14 वर्षापूर्वीचा किल्ला आणि आजचा किल्ला, जिथं राजसदर आहे हे सातारकरांना माहित नव्हतं.
मला सांगावंसं वाटतंय, आज मी जो उभा आहे इथून छत्रपती शाहू महाराज हे संपूर्ण साताऱ्याचं साम्राज्य, सातारा नाही तर हिंदवी साम्राज्य चालायचं ते, आणि हे इथंच त्यांचं सिंहासन होतं आणि इथंच आज आपला हा स्वाभिमान दिवसाचा कार्यक्रम दीपक आणि त्याचे सगळे सहकारी करत आहेत.
आज आता ही सगळं राजसदर आहे.
दीपकचं कार्य फार छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत असेल, हिंदवी स्वराज्याच्या ज्या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी उभ्या केल्या त्या बाबतीत दीपक कायमच अग्रेसर असतो आणि हाच आजचा हा स्वाभिमान दिवस दीपक आणि त्याचे सर्व सहकारी करत आहेत. आपल्या माध्यमातून दीपकला लाख लाख शुभेच्छा आणि खूप खूप आभारी आपले.
छत्रपती शाहू महाराज की जय.
जय. स्वाभिमान दिवसाबद्दल आपण
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वरच्या परिघामध्ये या स्वातंत्र्याचं, स्वाभिमानाचं एक रोपटं लावलं आणि त्या रोपट्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर करण्याचं काम त्यांचंच नामाभिधान बाळगणारे छत्रपती शिवाजी द्वितीय उपाख्य शाहू महाराज यांनी केलं. दिनांक 12 जानेवारी 1708ला याच आपण पाठीमागे जी सदर पाहतोय त्या सदरेवर त्यांचा राजाभिषेक झाला आणि हिंदवी स्वराज्याला तिसरे छत्रपती लाभले की ज्या छत्रपतींनी हिंदवी स्वराज्याची सीमा दक्षिणेतून उत्तरेपर्यंत पोहोचून आसेतू हिमाचल भगव्या ध्वजाची राजव्यवस्था स्थापन केली. हा दिवस हा केवळ साताऱ्यासाठी नाही, महाराष्ट्रासाठी नाही, तर देशासाठी ललांभूत आहे. पण तरीसुद्धा सातारा नगरी, सातारा शहर, सातारा गाव हे वसवण्याचं पूर्णपणे योगदान हे शिवाजी द्वितीय उपाख्य शाहू महाराजांचं असल्यामुळं आपण दरवर्षी 12 जानेवारी हा दिवस सातारा स्वाभिमान दिन म्हणून मोठ्या उत्साहात, आनंदात आणि जल्लोषात साजरा करत असतो. आपणही तो देशभर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.